निवडणुका आल्या की लोकच तुमचं ऑडिट करतील आणि तुमचं खातंच बंद करतील अशा शब्दात मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Supriya Sule यांना सुनावलंय. Supriya Sule यांनी shasan aaplya daari या कार्यक्रमाचं ऑडिट व्हायला हवं असं म्हटलं होतं. त्यांना शिंदेंनी प्रत्युत्तर दिलंय. कर्जतमधील जाहीर सभेत ते बोलत होते.
माझं म्हणणं आहे, shasan aaplya daariचा व्हाईट पेपर निघाला पाहिजे, त्याचं एक ऑडिट झालं पाहिजे की खर्च किती केला, त्याच्यात भाषणं कशा पद्धतीची झाली आणि खरंच किती लोकांना सेवा मिळाली.
Shasan aaplya daari त्याला एवढा प्रतिसाद मिळायला लागलाय की तिकडे पोटदुखी झाली, पोटसूळ उठला की shasan aaplya daari त्याचं ऑडिट करा, ऑडिट करा, चांगला आहे. दोन कोटी एकोणीस लाख लोकांना, लाभार्थ्यांना लाभ shasan aaplya daari मधून देण्याचं काम या तुमच्या सरकारने केलंय. करा त्यांचं ऑडिट. निवडणुका आल्या की तुमचं बरोबर ऑडिट करतील, खातच बंद होईल म्हणजे ऑडिटचा प्रश्न येणार नाही.